हॅलो, हाय. आज संडे आहे, सकाळचे 9 वाजलेलं आहे. तर मूवी बघायचा प्लॅन केला आहे मी Tere Ishq मध्ये, कारण खूप गाजतोय पिक्चर, बोलतात खूप चांगला आहे, रिव्ह्यू आहे याचा, रांजणासारख्या मूवी बोलतात. तर मग तेच विचार केला, तेच बघूया. काय करणार संडे घरी बसून बोरिंग होण्यापेक्षा मला मूवी बघू. तर त्यासाठी आता मी तयार होतोय. आउटफिट मी माझा दाखवतो कसा काय, तुम्हाला आवडतं का सांगा, आणि मूवीचा रिव्ह्यू पण सांगतो कसा काय मूवी आहे. चला हे दाखवतो. हे शर्ट घालणार आहे आणि ही पॅन्ट आहे. हे आउटफिट आहे आपला आजचा. आणि तुम्हाला आवडत असेल तर ना कमेंट करा, हे कपडे बरोबर वाटेल का मला, म्हणजे सूट करेल का नाही. मी तुम्हाला हे घालून दाखवतो, चला.
A few moments later.
ते झाले मूवीसाठी. हे बघ, हे आउटफिट आहे, तुम्हाला दाखवलं मगाशी. तुम्हाला आवडले असेल ना प्लीज कमेंट करा. हे बघा, आता निघतोय मूवीसाठी. मूवी कशी आहे काय आहे मला पण माहीत नाही, फक्त ऐकले की चांगले रिव्ह्यू ऐकले खूप आहे. मी बघतो स्वतःहून आणि रिव्ह्यू सांगतो तुम्हाला कसा काय मूवी आहे. चला भेटूया आपण पुढं. पोचलो मूवीला, आता जातो मूवी बघायला. मूवी माहीत नाही कशी आहे, पण असेल एक नंबर मला वाटतंय. अतिशय इंटरव्हल झाले, मूवी एक नंबर आहे. अजूनपर्यंत मूवीने ग्रिप ठेवले, मला आवडले असं म्हणजे बिल्डअप खूप चांगलं आहे मूवीचा. माहीत नाही अजून कसं जाणार पुढं. एवढीपर्यंत तर मला मूवी आवडली. आणि ACचा हवा खूप येते, असं कर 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 वाटते मला, थंडी वाजते ACनी. अजून बघू कशी काय मूवी आहे. पूर्ण झाले की मी पूर्ण रिव्ह्यू देतो तुम्हाला, कसा काय सांगतो. मूवी संपली, आता निघतोय घरी. मूवी तसं चांगलं आहे, पूर्ण पार्ट ऑफ चांगला वाटला मला. मूवी खूप छान आहे, पण जो एंडिंगचा पार्ट होता तो मला बिलकुल नाही आवडला. काही ना काही दाखवले, ठीक आहे, तरी पण आपण हे काय पचून घेतले, आता काय पैसे भरले तेवढे. मूवी संपली, आता आलोय, जरा पेट्रोल टाकतो, गाडीत पेट्रोल नाही आहे. पेट्रोल टाकून आता घरी जातो. आणि तुम्हाला.